माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सदाशिवनगर इथं स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सदाशिवनगर या ठिकाणी विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व पंचायत समिती व उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाच्या खाली आज 52 फाटा कॅनलवरती शंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लोखंडी पूल बसवण्यात आला. त्या ठिकाणावरील लोकांनी खूप मोठा आनंद चेहऱ्यावर दिसून आला. यावेळी उपस्थित कारखान्याचे अधिकारी सर्वजण, सर्व संचालक पुरंदवडे, सदाशिवनगर ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांच्या प्रतिक्रिया मांडण्यात आल्या. विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पाणी आल्यानंतर हे राऊत वस्ती इकडं पलीकडे जात नव्हती आणि इकडची वर इकडे येत नव्हती. त्यामुळे पूल दिल्यामुळे सोय झालेली आहे व्यवस्थित. रणजितदादा आणि अर्जुनदादा यांच्या
फाट्याच्या पाण्यामुळे आमची गैरसोय होत होती. कारखान्याने पूल दिला, त्यामुळे आमचं चांगलं झालं. आमची येण्या जाण्याची सोय झाली. धन्यवाद. रणजितदादांनी पूल दिला त्याबद्दल आभारी आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी एवढा मोठा खूप आनंद होतोय. गेल्या अनेक वर्षाचा प्रयत्न जो होता की बाबांना या ठिकाणी राऊत वस्ती असेल, कोरटकर वस्ती असेल, जळस वस्ती असेल, पालवी वस्ती असेल, त्यांचा अनेक वर्षाचा प्रश्न होता की बाबांना ह्या पुलाला पाणी आल्यानंतर इकडे ये जा करता येत नव्हतं. मग हा ये जा करण्याचा प्रश्न ही ग्रामस्थ लोक माझ्याकडे आली. माझ्याकडे आल्यानंतर मी स्वतः रणजितदादा, अर्जुनदादाकडे यांना घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर त्यांच्याकडे एक मागणी केली की बाबांनो, आम्हाला एक छोटासा पूल इथं येण्या जाण्यासाठी करून द्या. तर त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता मोपून 3 दिवसाच्या आत हा पूल त्यांनी शंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लगेच त्यांनी या ठिकाणी बसवून दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप आभारी आहे.